सध्या होळीचा आपल्याला कलरफुल माहोल पाहायला मिळतोय आणि होळी खेळताना आपल्या त्वचेची व केसांची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे हे सांगतायत झी मराठीच्या तुमच्या लाडक्या नायिका. पाहूया त्या काय म्हणतायत. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेमधील तुम्हा सर्वांची लाडकी नेत्रा म्हणजेच अभिनेत्री Titeeksha Tawade हिचं काही दिवसांपूर्वीच लग्न झालेलं आहे. त्यामुळे तिचा लग्नानंतरचा हा पहिला होळीचा सण आहे. तितीक्षा म्हणते, लग्नानंतरचा माझा हा पहिला सण आहे, त्यामुळे उत्सुकता खूप आहे. पण शूटिंगमधून वेळ काढू शकले तर मी नाशिकला जाणार आणि होळी साजरा करण्याचा विचार करत आहे. याचं कारण नाशिकला वेगळ्या तारखेला धुळवड साजरी केली जाते. तिथे पेशवेकालीन रहाड आहेत आणि रहाड म्हणजे कुंडा, कुंडासारखं असतं ज्या वर्षभर बुजवल्या जातात, पण होळीच्या दिवशी त्याची पूजा करून ते उघडले जातात. त्यामध्ये पाणी आणि खूप सारे रंग मिसळले जातात आणि त्यात मग सगळेजण उडी मारून धुलिवंदन खेळतात. ही खूप जुनी प्रथा आहे जी मला बघायची इच्छा आहे. तिने तिची होळीची आठवण देखील सांगितली आहे. ती म्हणते, होळीच्या विषयावर आहोत तर एक गोष्ट मी नक्की सांगते की मी तितकीशी होळी खेळत नाही, कारण कामामुळे वेळ कमी मिळायचा, त्यामुळे होळी खेळणं कमी होत गेलं. पण जेव्हा मी ठरवून होळी खेळायला जाते तेव्हा त्वचेवर आणि केसांना कॅब्रेल तेल लावून जाते. हे केल्याने रंग लगेच निघतो आणि कमी त्रास होतो. त्याचप्रमाणे मी नेहमी नैसर्गिक रंगांनी होळी खेळण्याचा प्रयत्न करते असं तितीक्षा सांगते. तसंच झी मराठीवर नवीनच सुरू झालेली मालिका म्हणजेच नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील vallari viraj सांगते, मी होळी खेळायला जायच्या आधी बेबी ऑइल किंवा खोबरेल तेल लावते, ज्याने रंग त्वचेवर चिकटून राहत नाही. केसांनाही तेल लावते आणि एक छान वेणी, बन किंवा पोनी बांधते. होळी खेळून आल्यावर अंघोळ करून क्रीम लावते. जर रंग निघत नसेल तर लिंबूही लावून रंग काढायचा मी प्रयत्न करते. त्याचप्रमाणे अप्पी आमची कलेक्टर मालिकेमधील Shivani naik हिने सांगितलं की होळी हा माझा आवडता सण आहे. लहानपणी होळीच्या रात्री मी झोपायचेच नाही. आम्ही सर्व गच्चीत फुगे बनवणे आणि रंगांचे पाणी तयार करणे, कोरडे रंग एका ताटात काढणे हा सर्व कार्यक्रम सोसायटीच्या गच्चीवर चालू करत होतो. धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी आई बाबा नेहमी सांगायचे की होळी खेळायला डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत तेल लावून जा आणि मला वाटतं हा उपाय घरोघरी वापरला जात असावा, कारण यामुळे रंगपंचमी खेळून आल्यावर फार त्रास होत नाही.
तसंच सारं काही तिच्यासाठी या मालिकेतील निशी म्हणजेच अभिनेत्री अक्षता जोईल म्हणते, मी जेव्हा लहानपणी मैत्रिणींसोबत होळी खेळायचे तेव्हा माझी आई नेहमी मला तेल लावून पाठवायची, कारण तेव्हा रंग खूप भयानक वापरले जायचे. सोनेरी भडक रंग, काही जण तर ऑइल पेंटही लावायचे. म्हणून आई खूप तेल लावून मला बाहेर पाठवायची. हे तर केस आणि त्वचेसाठी झालं. त्यासोबतच सगळ्यात जुने कपडे शोधून ते घालायचे हे ठरलेलं असायचं. आणि होळी खेळून झाल्यावर अंघोळ केल्यानंतरही मॉइश्चरायझर किंवा तेल लावते, कारण सतत पाण्यात राहिल्यामुळे त्वचा आणि केस कोरडे होतात. झी मराठीवरील अजून एक नवीन मालिका म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेमध्ये वसुंधराची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री akshaya hindalkar सांगते, लहानपणी होळी खेळायला जायचे तेव्हा मला लक्षात आहे की माझी आई मला बसवून केसांना भरपूर तेल लावायची. त्यानंतर केस बांधायची आणि त्वचेवर तेल, क्रीम किंवा सनस्क्रीन लावायची. मग जशी मी मोठी झाले तसं होळी खेळणं कमी झालं. मला काही रंगांची ॲलर्जी आहे म्हणून आम्ही ऑर्गॅनिक रंगांचा वापर करायचो. पण जसं काम सुरू झालं आणि होळी खेळता आली नाही. पण लहानपणीच्या गोड आठवणी आहेत. पारू मालिकेतील पारू म्हणजेच अभिनेत्री sharayu sonawane हिने सांगितलं की मी लहानपणी जसं मनाला येईल तशी होळी खेळायचे, कुठचेही रंग वापरायचे, कोणत्याही पाण्यात होळी खेळायचे. पण जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून होळी खेळणं मी बंद केलंय. कारण माझ्या घरी माझा एक पेट आहे, त्याला बघून समजायला लागलं की प्राण्यांना रंगाचा त्रास होतो. मला माझ्या पेटला त्रास झालेला सहन नाही होणार, त्यामुळे होळी खेळणं बंद केलं. पण एक रंगाचा टिळा मी नक्की लावते. मी सर्वांना सांगू इच्छिते की होळी खेळताना तुम्ही प्राण्यांची काळजी घ्या, त्यांना रंग लावू नका. शरयू जरी होळी खेळत नसली तरी पारू मात्र होळी खेळणार आहे. पण आमच्या इथे मात्र नैसर्गिक रंगांचाच वापर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे शरयू पुढे असं देखील म्हणते की सर्वांनी होळी खेळताना एकमेकांची काळजी घ्या. तर तुमच्या लाडक्या नायिकांच्या होळीच्या आठवणी व स्किन आणि हेअर टिप्स तुम्हालाही कशा वाटल्या हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.